मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी: पारंपरिक नागपंचमीचा सण महिलांनी आधुनिक पद्धतीने केला साजरा. चक्क पोकल्यान यंत्रालाच झोका बांधून महिलांनी लुटला झोक्याचा आनंद. पारंपरिक नागपंचमीच्या सणाला महिला झोके खेळून आनंद लुटत असतात, परंतु गेल्या अनेक वर्षांमध्ये मोठमोठी झाडे राहिलीच नाही. त्यामुळे नागपंचमीच्या सणाला आता महिला झोके खेळण्यापासून वंचित राहतात. आंबेगाव तालुक्यातील चांडोली खुर्द गावात चक्क महिलांनी पोकल्यान यंत्रालाच नायलॉन दोरीच्या साहाय्याने झोका बांधून झोके खेळण्याचा आनंद लुटला. पूर्वीच्या काळापासून पारंपरिक नागपंचमीचा सण महिला मोठ्या आनंदाने साजरा करत असतात. या सणाची पूर्वी एक महिना अगोदरपासूनच तयारी केली जायची. गावातील ग्रामदैवतांच्या मंदिरासमोर महिला एकत्र येऊन गोल फेर धरून पारंपरिक गाणी म्हणायच्या. नागपंचमीच्या आदल्या दिवशी महिला सासरहून खास पंचमीच्या सणासाठी माहेरी यायच्या, परंतु आता यामध्ये मोठा बदल झाला आहे. सभोवताली मोठमोठी झाडे देखील आता राहिली नाहीत. महिला एकत्र येत नाहीत, त्यामुळे सण देखील साजरे होत नाहीत. यामुळे सणांमधील गोडवा देखील आता कमी झाला आहे. चांडोली खुर्द येथील महिला वर्षभरातील विविध सण एकत्र येऊन साजरे करतात. नागपंचमीच्या दिवशी आज चक्क महिलांनी पोकल्यान यंत्रालाच नायलॉन दोरीच्या साहाय्याने झोका बांधून झोका खेळण्याचा आनंद लुटला.
नमस्कार, मी रेश्मा राजेश इंदोरे, चांडोली खुर्द या गावामध्ये आम्ही आज नागपंचमीचा सण साजरा करण्यासाठी इथे सगळ्या उपस्थित आहोत. आणि नागपंचमीचा सण असा की पारंपरिक पद्धतीने पहिले झोके बांधायचे झाडांना सगळ्यांनी एकत्र, वारुळाची पूजा झाल्यानंतर सगळ्यांनी एकत्र जमून फुगड्या खेळणे वगैरे, फेर धरणे हे सगळं करत होतो. परंतु आता हल्ली झाडं राहिली नाही आहेत. आमचा व्यवसाय पोकल्यांचा असल्याने आम्हाला आनंद साजरा करायचा आहे किंवा त्याचा एक आनंद घ्यायचा आहे, म्हणून आम्ही पोकलांना झोका बांधलाय आणि त्याचा आम्ही सर्व महिला उपस्थित राहून आनंद घेत आहोत. हे तुम्ही पाहतच आहात.
इंदोरे, राहणार चांडोली खुर्द. आम्ही पहिले नागपंचमीला फुगड्या खेळायचं, तर दीड दीड महिना आधी खेळायचं.
फुगडी खेळल्यानंतर जिम्मा खेळायचं, भुईफुगडी खेळायचं, काटोटी काना खेळायचं, फेर धरायचं. असं आमचं खेळ असायचं पहिले.
आणि आता?
आता एकही खेळ राहिला नाही.
पूर्वीच्या काळी झोके होते का?
लई झोके. आम्ही आंब्याच्या झाडाला टांगायचे, लिंबाच्या टांगायचे, झोके खेळायचे. असा हा सण साजरा. आता एकही सण नाही साजरा होत असा, म्हणजे फुगड्या नाही, जिम्मा नाही, काही नाही.
आणि आता?
थोडक्यात आजींनी सांगितलं आपले पूर्वी कसे सण साजरे व्हायचे, सगळ्या महिला एकत्र जमायच्या. आता हे सण राहिले नाहीयेत, कुणी साजरे करायला तेवढे उत्साही राहिले नाहीयेत, बिझी झालेत सगळे. हे सण वार फक्त कॅलेंडरवरच राहिलेत. आपण सर्वांनी मिळून, सर्वांनी एकत्र येऊन नवीन पिढीला दाखवून दिली पाहिजे ना आपली परंपरा, ही महत्वाची आहे. सण वार, भीती भाती हल्लीच्या जगामध्ये, म्हणजे हल्लीच्या आता वातावरणामध्ये असं झालंय, प्रत्येक जण काम घर काम घर, आणि हे सणवार कुठेतरी लुप्त होत चालले. आपण सर्वांनी जनजागृती किंवा थोडक्यात आपण सर्वांनी एकत्र येऊन सुरुवात करणं कुठेतरी गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या महिला जमलेलो आहोतच इथे. आम्ही आमचा आनंद तर घेतच आहोत, पण सर्वांना सांगण्याचं हेच महत्त्व की तुम्ही एकत्र जमा, खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. आपल्या भावनांची देवाणघेवाण होते आणि एक चांगल्या प्रकारचा संदेश समाजाला पोहोचतो.
आता तुम्ही याच्या व्यतिरिक्त इथं काय काय साजरे करता सण इथं?
या व्यतिरिक्त आम्ही सगळेजण सार्वजनिक गणेश उत्सव याच ठिकाणी इथेच असतो मंडप. सगळ्या महिला जमतात, सगळे आरतीला येतात, सगळे जे ते ज्याच्या त्याच्या घरनं प्रसाद घेऊन येतो. त्यानंतर आमचे महिलांचे खेळ होतात, बालकांचे, मुलांचे, छोटे छोटे मुलांचे, सगळे एकत्र येऊन खेळ खेळले जातात, स्पर्धा घेतल्या जातात. त्यातून एक आमचं वातावरण 10 दिवस एकदम आनंदाचं छान असतं वातावरण.